नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. इथे कोर्टात आता नाग्याविरुद्ध सुमन काकूंनी साक्ष दिलेली असते, पण आता समोरचा वकील सुमन काकूंना फिरवून फिरवून प्रश्न विचारत असतो. त्यामुळे सुमन काकू जरा घाबरलेले असतात, लटलट कापत असतात, थरथर काप होत असतो त्यांचा. त्यावर लगेच आता ते वकील साहेब म्हणू लागतात, तुम्हाला असं कोणीतरी दबाव टाकून तर हे सगळं बोलायला लावत नाही ना, कारण तुमच्या चेहऱ्याकडे बघून तसंच वाटतंय. तेव्हा सुमन काकू म्हणू लागते, नाही, माझ्यावरती कोणी दबाव टाकत नाही आहे, कारण माझा नवराच नीच आहे आणि त्याने मला किडनॅप केलं होतं आणि तो एक गुन्हेगार आहे. आता मात्र सुमन काकू थरथर कापत असतात. त्याच वेळेस आता ते वकील म्हणू लागतात, मग तुमचा एवढा थरथर काप का होतोय? आता शब्दाच्या कोंडीत सुमन काकूला पकडलं जात असतं. सायली अर्जुन मात्र सुमन काकूकडे बघत असतात. तर त्यानंतर आता जज साहेबांनी सगळ्या पुराव्यानुसार आता इथे नाग्याला बेल मिळवून देण्याचं सांगितलेलं असतं. नाग्याला बेलही मिळालेली असते, पण मात्र अर्जुन खूप भडकलेला असतो. तेव्हा अर्जुन लगेच आता सगळ्यांसमोर येऊन नाग्याला जोरदार एक अशी पोटात लात मारतो आणि खाली पडतो आणि मला लागते, ए नागराज काका, तुला काय वाटलं, तुला बेल मिळाली म्हणून तुझी सुटका झाली? नाही या, तुझी सुटका होऊ शकत नाही. तेवढ्यात आता लगेच प्रतिमा आत्या, रविराज काका, सुमन काकू, सायली सगळ्याजणी आता नाग्याच्या अवतीभोवती जमा झालेले असतात. आता नागराज मात्र सगळ्यांकडे बघू लागतो. त्याच वेळेस सायली म्हणू लागते, नागराज काका, 22 वर्षापूर्वीच्या ॲक्सिडेंटच्या केसमधून तुम्ही तुमची सुटका करू शकता, पण घरी तुम्ही जी सुमन काकूबरोबर वागणूक करण्याची जी ट्रिक्ट वापरली ना, त्यातून तुमची सुटका होऊ शकत नाही. आता मात्र सायली अर्जुन बरोबर या नाग्याला कसं जाळ्यात अडकवणार आणि कशी त्याला शिक्षा घडवणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.